जळगाव येथील सुरेश सोळंकी राहणार सावित्रीनगर हे पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी राजस्थान येथे पुतण्याच्या लग्न समारंभासाठी घराला कुलूप लावून गेले होते. दरम्यान पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी घराशेजारी राहणाऱ्या लोकांनी तुमच्या घराचे कुलूप तुटले आहे तसंच दार उघडं दिसत आहे असं फोनद्वारे कळवलं असता सोळंकी राजस्थानवरून घरी परत आल्यावर त्यांच्या लक्षात आलं की घरातून एक लाख साठ हजार रुपये किमतीची चांदी व रोख चाळीस हजार रुपये चोरी गेल्याचं लक्षात आलं. त्यानंतर जळगाव एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर एम I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी आपल्या पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस नामदार किशोर पाटील, योगेश बारी, पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर, राहुल गेटे, नाना तायडे, किरण पाटील यांना चोरी झालेल्या परिसरात सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचा व रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेण्याचा आदेश केला. रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा तपास केला असता व सीसीटीव्ही फुटेजचे बारकाईने निरीक्षण केले असता त्यांना विशाल मुरलीधर तायडे राहणार रामेश्वर कॉलनी व त्याच्या साथीदारांनी सोळंकी यांच्याकडे घरफोडी केल्याचे समजून आले. त्यांनी त्याचा शोध घेतला असता तो घरी मिळून आला नाही. तो मध्य प्रदेश येथील ओंकारेश्वर येथील एका लॉजमध्ये थांबला असल्याची पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी ओंकारेश्वर येथे जाऊन त्याला ताब्यात घेतले. आपणच सदरची चोरी मित्र दीपक पाटील राहणार तांबापुरा याच्या मदतीने केल्याची कबुली दिली. विशाल तायडे याच्या विरुद्ध M I D C police station, जिल्हा पेठ आणि नगर पोलीस स्टेशनला घरफोडीचे एकूण बारा गुन्हे दाखल आहेत. सुरेश सोळंकी यांच्याकडील घरफोडीला घरफोडीतील आरोपीला अटक करण्यात चोवीस तासाच्या आत अटक करण्यात जळगाव एम I D C पोलिसांना यश आले आहे. Csn News Marathi, Jalgaon. जळ.